नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc विश्वातल्या महत्वाच्या Spectrum Academy या प्लॅटफॉर्मवरून आपण वेगवेगळे लेक्चर्स बघतोय. आज आपण ब्लड, रक्त हा महत्वाचा टॉपिक बघणार आहे. तुमच्या ज्या काही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, Mpsc, S S C, police भरती, या सर्वच परीक्षांसाठी हा एक महत्वाचा टॉपिक आहे. सो आपण वेळ न घालवता मेन आपल्या टॉपिक कडे येऊया. बघा, लक्ष द्या, ब्लड, रक्त हा लाल रंगाचा एक प्रवाही पदार्थ आहे. रक्त ही द्रायू संयोगी ऊती आहे. ऑक्सिजन युक्त रंग रक्ताचा रंग लाल भडक असतो आणि चव खारट असते. तसेच सामू म्हणजे पीएच सात पॉईंट चार असतो. रक्तात मुख्यतः दोन घटक असतात. ओके, काय सांगितलं आपल्याला की रक्त कसं आहे, लाल रंग आहे आणि प्रवाही आहे. प्रवाही असण्यामुळे रक्ताला स्पेसिफिकली कोलाइड जसं म्हटलं जातं. ओके, कोलाइड, कोलाइड म्हणजे काय, ही एक केमिस्ट्रीशी रिलेटेड टर्म आहे. सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगते. कोलाइड्स म्हणजे सपोज आपण आता आपल्याला पाऊस पडतोय आणि पाऊस पडताना आपण माती आणि पाणी असं एकत्र असणारं गढूळ पाणी आपण घेतलं, त्याला जर आपण एखाद्या कपड्यामध्ये गाळलं तर कपड्यामध्ये गाळल्यानंतर पाणी खाली पडणार आहे आणि काही जो काही मातीचा सबस्टन्स आहे तो त्या कपड्याच्या वरती अडकणार आहे. हा झाला कोलाइड. ओके, हा जो भाग झाला तो झाला कोलाइड. सो रक्ताच्या बाबतीत सुद्धा तसंच की रक्त पूर्णपणे लिक्विड नाहीये, तर त्यात काही सॉलिड फॉर्म आढळतात. जसं की आपण दूध गाळल्यानंतर चरबीचा जो काही भाग आहे तर तो कापडामधून खाली येणार नाही, तो वरती थांबेल. त्याच पद्धतीने सेम रक्तामध्ये सुद्धा काही थिक भाग आहे, त्याला आपण कोलाइड असं म्हणतो. प्रवाही तर ते आहेच, सोबत ते कोलाइडल आहे. ओके, नेक्स्ट काय बघितलं आपण त्याच्यानंतर की रक्त ही संयोगी ऊती आहे. संयोगी ऊती म्हणजे connective tissue. Okay, connective टिश्यूचा main role आहे की ते पूर्ण कनेक्ट होते. सो हेच रक्त पूर्ण शरीरभर पसरतं, म्हणून ही एक संयोगी ऊती आहे. ऑक्सिजन युक्त रक्त, ओके, आपल्याला माहिती आहे की रक्तात ऑक्सिजनचं प्रमाण जास्ती असतं, ते जास्ती लाल दिसतं, त्याची चव खारट आहे आणि पीएच आहे seven point four. Okay, so seven हा नॅचरल पीएच आहे. सात पेक्षा जो काही पीएच जास्ती आहे तो आम्लारी धर्मी जातो आणि आम्लारी धर्मी पदार्थांची चव खारट लागते. ओके, पुढे बघा, पुढे आपल्याला दिलंय की ह्याचे मुख्यतः दोन घटक आहेत. आपण बघूया की याचे मुख्यतः दोन घटक कोणते. बघा, त्याचे दोन घटक आहेत, पहिला की प्लाझ्मा आणि दुसरा म्हणजे platelets. Okay, plasma and platelets. पहिला घटक बघूया आपण रक्तद्रव म्हणजे प्लाझ्मा. रक्तद्रव फिकट आणि पिवळसर रंगाचा नितळ काहीसा आम्लारी धर्मी द्रव असतो. ओके, बघा कसा दिसतो प्लाझ्मा, पिवळसर रंगाचा आणि नितळ असा, म्हणजे नितळ असा पांढरटसर असा रंग आपल्याला दिसतो, ट्रान्सलुसंट म्हणायचं आहे. साधारण त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्ती आहे. ब्लड प्लाझ्मामध्ये सगळ्यात जास्ती कंटेंट कसलं आहे? पाणी, नव्वद ते ब्याण्णव टक्के, प्रथिन सहा ते आठ टक्के, असेंद्रिय पदार्थ आणि इतर घटक एक ते दोन टक्के. ओके, त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण बघितलं की प्रथिन, प्रोटीन्स, हे वेगवेगळे प्रोटीन्स आहेत. First albumin, second is globulin. Okay, अजून आहेत पुढे बघूया आपण. So first one is albumin. अल्बुमिनचा role काय आहे? शरीर, संबंध शरीरभर पाणी विभागण्याचं काम करतं. ओके, सो अल्बुमिन हे जे प्रोटीन आहे की जे वेगवेगळे जे काही फ्लुइड्स आपल्या बॉडीमधून रक्तातून मिसळतात, जसं की आपल्या इथे ग्लँड सिक्रेट होतात, जसे की पिट्युटरी ग्लँड आहेत. ओके, तर त्याच्यामधून एन्झाईम सिक्रेट होतात. हे सगळे जे काही महत्वाचे घटक आहे हे सर्व शरीराला पोहोचण्यासाठी रक्त हे माध्यम आहे. ओके, मग ह्या सगळ्यातून वाहून नेण्यासाठी महत्वाचं काम करतो ग्लोबुलिन हे प्रोटीन. ओके, जे की प्लाझ्मामध्ये प्रेझेंट आहे. Suppose to be globulin is a car. Okay, असं समजा की ग्लोबुलिन काय आहे? कार आहे. ओके, म्हणजे काय की सपोज ही कार आहे आणि ती एन्झाईम सिक्रेट झाल्यानंतर त्या एन्झाईमला सांगते ओके तुम्ही इथे बसा, बसा इन the sense की ग्लोबुलिन हे प्रोटीन आहे आणि त्याला एन्झाईम्स किंवा जे काही मटेरियल्स आहेत जे बॉडीमध्ये ऑल बॉडीला प्रोव्हाइड करायचं ते तिथे अटॅच होतात. ओके, ते त्याला अटॅच होतात. सो आपण म्हणून त्याला म्हटलं की ही काय कार आहे आणि ती कार या रक्तातून वाहतीये आणि सोबत जे काही मटेरियल युजफुल आहे जसे की एन्झाईम्स असतील किंवा इतर काही असतील, पाणी आहे शरीरात, सो हे पूर्ण बॉडीला प्रोव्हाइड करायचं काम अल्बुमिन करतो. Next one is globulin. Globulin काय संरक्षणाचं काम करतं. पुढे पण आपण जेव्हा बघू पुढच्या भागामध्ये तेव्हा पण बऱ्याच वेगवेगळे पार्ट्स आहेत की जे संरक्षण करतात, त्यांच्या मदतीने ग्लोबुलिन हे सुद्धा काम करतं. तर बघा ग्लोबुलिन कशा पद्धतीने काम करतो. सपोज जे काही वेगवेगळे पॅथोजन्स असतील, म्हणजे सपोज एखादी व्यक्ती आजारी पडली तर त्या आजारी पडण्यासाठी किंवा सपोज टू बी एखाद्या व्यक्तीला टायफॉइड झाला असं आपण समजूया. सो हेपॅटायटिस, तो टायफॉइड म्हणजे त्याचा जो काही जीवाणू आहे तो हेपॅटायटिस, तर त्या हेपॅटायटिसचा जो काही पॅथोजन आहे तर त्या पॅथोजन मध्ये जो काही अँटीजन आहे तर त्या अँटीजन साठी ग्लोबुलिन काय तयार करतो? अँटीबॉडी. हे जे अँटीबॉडी आहेत हे स्वतःला स्वतःचे जे काही पेअर्स आहेत त्यांना ओळखतात आणि जर ते ओळखीचे पेअर्स नसतील, म्हणजे अँटीजन जर तो त्याच्या ओळखीचा नसेल, ओके, जे आपल्या शरीरामध्ये अँटीजन आहेत ते अँटीबॉडीजच्या पेअर्स आहेत ते त्यांना ओळखतात. ओके, आपण सोप्या भाषेमध्ये समजण्यासाठी असं घेऊया. ओके, सो ह्या अँटीबॉडीज आहेत, ग्लोबुलिन काय तयार करतोय? अँटीबॉडी तयार करतोय आणि तो या बाहेरून एक्सटर्नल आलेल्या बाहेरून आलेल्या अँटीजन्सला ओळखत नाही. ओके, त्याच्यामुळे तो समजतो की हा काही माझ्या घरचा मेंबर नाही, सो याला मी बाहेर काढणार, याला मी घरात राहू देणार नाही. घर इन the sense आपली बॉडी. ओके, सो तो काय करतो त्याच पद्धतीने ह्या ज्या अँटीबॉडी आहेत त्या ह्या अँटीजनला अपोज करतात. ओके, त्याला फॉर्म होऊ देत नाही. ओके, सो अशा पद्धतीने आपल्या बॉडीमध्ये जे काही नवीन पॅथोजन्स आलेत त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी ग्लोबुलिन हे प्रोटीन महत्वाचं आहे. नेक्स्ट आपण बघूया ओके, बघा इथे आपल्याला आपण आधी आकृतीच बघितली आरबीसीची. तो ओके, तर प्लाझ्मामध्ये अजून पुन्हा दोन महत्वाच्या सेल्स असतात, R B C and W B C. Okay, red blood corpuscle and white blood corpuscle and cells. Okay, तर त्याच्या नावात आहे, त्याच्यावरून आपल्याला कळेल की ह्या लाल रंगाच्या आहेत. बघा काय आहे, रोहित रक्तपेशी. ओके, म्हणजे ह्या लाल पक्षी आहेत, आकाराने लहान आहेत, वर्तुळाकार आहेत, केंद्रक नसलेल्या पेशी. सो इथे तुम्हाला लक्षात ठेवायचंय की ह्या पेशी कशा आहेत की याच्यामध्ये केंद्रक नाही, that is nucleus, याच्यामध्ये या पेशींमध्ये न्यूक्लियस प्रेझेंट नाही. सो ऑब्जेक्टिव्ह साठी हे तुम्हाला महत्वाची खूण आहे की आरबीसी मध्ये केंद्रक प्रेझेंट नसतं. ओके, या पेशी हिमोग्लोबिन या घटकामुळे रक्त लाल रंगाचे दिसते. ओके, तर या आरबीसी मध्ये काय प्रेझेंट आहे, जो काही रक्ताचा रंग आपल्याला लाल दिसतोय त्याच्यामध्ये असणाऱ्या हिमोग्लोबिनमुळे, त्याच्यामध्ये असणाऱ्या हिमोग्लोबिनमुळे. ओके, पुढे बघा, हिमोग्लोबिनमुळे ऑक्सिजन रक्तात विरघळतो. ओके, हिमोग्लोबिनमुळे ऑक्सिजन रक्तात विरघळतो. हिमोग्लोबिन मध्ये काय मोठ्या प्रमाणात प्रेझेंट असतो? आयर्न. ओके, आयर्न मोठ्या प्रमाणात प्रेझेंट असतो आणि हे ऑक्सिजनला धरून ठेवण्यासाठी मदत करतो. ओके, सो जितका रक्तामध्ये जितकं हिमोग्लोबिन जास्त, हिमोग्लोबिन जास्त म्हणजे त्याच्यामध्ये आयर्नचं प्रमाण जास्त, आणि जितकं आयर्नचं प्रमाण जास्त तितकं रक्तामध्ये ऑक्सिजन धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते. त्याच्यामुळे रक्त हे तुम्हाला तुमचं कार्यक्षम कार्यक्षमता वाढवण्यासाठी मदत करतं. ओके, सो म्हणून डॉक्टर सजेस्ट करतात हिमोग्लोबिन जर कमी असेल तर आयर्न रिच फूड, लोह जास्त असणारे पदार्थ खाण्यासाठी. ओके, नेक्स्ट पुढे बघूया. रक्ताच्या प्रत्येक घनमीटर मध्ये पन्नास ते साठ लक्ष आरबीसीज असतात. ओके, सो प्रत्येक मिली घन मिलीलिटर, ओके, क्युबिक मिलीलिटर मध्ये साधारण पन्नास ते साठ लाख इतक्या आरबीसीज प्रेझेंट असतात. आरबीसीची निर्मिती अस्थिमज्जेमध्ये होते आणि सुमारे शंभर ते एकशे वीस दिवस त्या जगतात. ओके, या आरबीसीज आहेत, या आरबीसीची निर्मिती कुठे होते? अस्थिमज्जेमध्ये. अस्थिमज्जा म्हणजे bone marrow. Okay, bone marrow. Suppose जसं की बोन आहेत, नॉनव्हेज खाणारे बरेच जण आहेत, त्यांना मी समजण्यासाठी स्पेशली सांगते की बोन्सच्या आतमधला जो काही रेडिश असा जाळीदार पोर्शन असतो that is bone marrow. Okay, आणि तिथे आरबीसीची निर्मिती होते. Okay, in adult, okay, in adult जे काही मोठ्या व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये किंवा लहान मुलांमध्ये. परंतु जे काही अर्भक आहे म्हणजे जन्माला आल्यानंतर, ओके, ज्याला आपण लहान मूल समजतोय किंवा अडल्ट समजतोय मोठ्या वर्गातल्या लोकांना, यांच्यामध्ये आरबीसीची निर्मित होते निर्मिती होते बोन मॅरो मध्ये, म्हणजे अस्थिमज्जेमध्ये. पण जे अर्भक आहेत, अर्भक म्हणजे की जे आईच्या पोटातले बाळ आहेत, ओके, त्यांच्यामध्ये बोन्स डेव्हलप झालेलेच नाहीयेत प्रॉपर पद्धतीने. सो तिथं निर्मिती कशी होणार, तर त्यावेळेला तिथे रक्ताची आरबीसीची निर्मिती लिव्हरमध्ये होते. ओके, हे आपल्याला लक्षात ठेवायचं की त्यावेळेला रक्ताची निर्मिती कुठे, लिव्हरमध्ये होते. तर भ्रूणामध्ये आरबीसीची निर्मिती ओके लिव्हरमध्ये होतीये आणि जी काही प्रौढ व्यक्ती आहे किंवा जन्माला आल्यानंतर त्यांची रक्ताची जी निर्मिती आहे ती अस्थिमज्जेमध्ये आपल्याला बघायला मिळते. नेक्स्ट आपण पुढे बघूया. हा, आणि त्याचा कालखंड किती आहे, साधारण शंभर ते एकशे वीस दिवस, शंभर ते एकशे सत्तावीस दिवस. ओके, त्याच्यानंतर त्या पेशी डेड होतात. डेड कुठे होतात, या स्प्लीन मध्ये डेड होतात. स्प्लीन म्हणजे प्लिहा. ओके, प्लिहामध्ये जाऊन ह्या सुसाईड बॅग येते त्यांची, तिथे जाऊन त्या स्वतःला किल करतात. प्लिहा आपल्या शरीरात जो काही आपल्या पोटाचा भाग आहे किंवा बरगड्यांच्या खाली डाव्या बाजूला प्लिहा प्रेझेंट असतो, तिथे जाऊन ह्या डेड होतात. पुढे बघा, पुढचे आहेत W B C, red white blood corpuscle, श्वेत रक्तपट्टिका रक्तकणिका, आकाराने मोठ्या, इथे केंद्रक युक्त आहेत. ओके, लक्षात ठेवायचंय डब्ल्यूबीसी मध्ये केंद्रक आहे आणि आरबीसी मध्ये केंद्रक नाही. रक्ताच्या प्रत्येक घन घन मिलीमीटर मागे पाच हजार ते दहा हजार पांढऱ्या पेशी आहेत. ओके, त्या किती होत्या, पन्नास ते साठ लाख. आरबीसी आणि डब्ल्यूबीसी पाच हजार ते दहा हजार इतके आहेत. त्याच्यामध्ये पाच प्रकारच्या पेशी, पाच प्रकार आपल्याला पेशींचे बघायला मिळतात. पाच प्रकारच्या पेशी बघा, basophil, eosinophil, neutrophil, monocyte and lymphocyte. यांची निर्मिती सुद्धा आरबीसी प्रमाणे अस्थिमज्जेमध्येच होते. कार्य काय यांचं, पांढऱ्या पेशी आपल्या शरीरात सैनिकांचं कार्य करतात. शरीरात कुठेही रोगजंतूंचा शिरकाव झाल्यास त्यावर या पेशी हल्ला करतात आणि सूक्ष्म जीवांमुळे होणाऱ्या रोगांपासून आपलं संरक्षण करतात. ओके, नेक्स्ट आपण पुढे बघूया. सो यानं पण सेम आपण ग्लोबुलिन बघितलं. सो याच्या मदतीने आरबीसी आणि ग्लोबुलिनच्या मदतीने आपल्या बॉडीमध्ये जे काही नवीन पॅथोजन्सच्या ज्या काही जे काही शिरकाव झालेला आहे सो त्यांना कंट्रोल करण्याचं, संरक्षण पेशी म्हणून काम करण्याचं हे करतात. पुढे बघा, पुढे आपल्याला दिलंय रक्तपट्टिका प्लेटलेट्स. ओके, हा अतिशय लहान आणि तबकडीच्या आकारासारख्या असतात. रक्ताच्या एका घन मीटर मध्ये या सुमारे दोन पॉईंट पाच लक्ष ते चार लक्ष असतात आणि यांचं कार्य असतं रक्त गोठवण्याच्या क्रियेमध्ये मदत करणं. हे खूप महत्वाचं कार्य आहे आणि याची आपण पूर्ण व्यवस्थित प्रोसेस समजून घेऊया की या प्रोसेसमध्ये काय होतं. ओके, रक्त गोठवण्याच्या प्रोसेसमध्ये काय होतं. ओके, बघा लक्ष द्या.
कोण मदत करताय? रक्तपट्टिका सोबत याच्यामध्ये प्रोटीन्स पण मदत करतात. ओके, प्रोटीन्स पण आपल्याला मदत करतात. बघूया आपण याची प्रोसेस काय एक्झॅक्टली ते समजून घेऊया. ओके, बघा सुरुवातीला काय होतं की जे प्लेटलेट्स आहेत, ओके, जे प्लेटलेट्स आहेत त्या त्याच्यासोबत म्हणजे सपोज की रक्त आहे, रक्ताचा फ्लो कंटिन्युअसली आपल्या बॉडीमधून प्रवाहित होतोय आणि अचानक तुम्हाला लागलंच, मग तो तुम्ही पडलात, तर तिथे कट आल्यानंतर काय होत आहे की तो जो काही भाग आहे, ते जे काही रक्त आहे ते हवेच्या संपर्कात येत आहे. ओके, सो ते जे काही रक्त आहे ते हवेच्या संपर्कात येत आहे आणि हवेच्या संपर्कात आल्यानंतर ज्या काही थ्रोम्बोसाइट्स आहेत, थ्रोम्बोसाइट्सचा कॉन्टॅक्ट, थ्रोम्बोसाइट प्लेटलेट्स आहेत की ज्या वायूच्या हवेच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यात आणि या थ्रोम्बोसाइट्सचं रूपांतर थ्रोम्बोप्लास्टिन मध्ये होतं. ओके, कधी होणार? जेव्हा फक्त ते हवेच्या संपर्कात येणार. जोपर्यंत ते आपल्या बॉडीमध्ये फिरताय तोपर्यंत thrombocytes as it is normal liquid form मध्ये किंवा त्याच्या मूळ रूपामध्ये राहणार. ओके, आता काय झालंय की कट लागलाय आणि कट लागल्यामुळे काय झालंय, जे काही थ्रोम्बोसाइट्स that is platelets, ह्या प्लेटलेट्सला हवा लागल्यामुळे त्याचं रूपांतर थ्रोम्बोप्लास्टिन मध्ये झालं. Okay, clear? आता हा थ्रोम्बोप्लास्टिन काय करतो, हा पुन्हा आपल्या ब्लड मध्ये असणारं जे काही कॅल्शियम आहे त्याला तो मेसेज करतो की बाबा काहीतरी आहे, माझं रूपांतर झालंय, थ्रोम्बोसाइट्सचं रूपांतर थ्रोम्बोप्लास्टिन मध्ये झालंय, म्हणजे हवेचा शिरकाव झालेला आहे. ओके, तो थ्रोम्बोप्लास्टिन कॅल्शियम कडे गेल्यानंतर कॅल्शियम म्हणतो मी एकटा काही नाही करू शकत आहे, मला अजून कोणाची मदत लागणार आहे. ओके, मग हे दोन्ही मिळून जातात सपोज टू बी प्रोथ्रोम्बिन कडे. ओके, तो थ्रोम्बोप्लास्टिन, कॅल्शियम आणि प्रोथ्रोम्बिन हे तिन्ही एकत्र येतात आणि ह्याच्यापासून तयार होतो थ्रोम्बिन, ह्याच्यापासून तयार होतो थ्रोम्बिन. ओके, थ्रोम्बिन तयार झाल्यानंतर तो आपल्यासोबत घेतो फायब्रिनोजेनला. ओके, तो पुन्हा कोणाची मदत घेतो? फायब्रिनोजेन. ओके, आणि फायब्रिनोजेन आणि थ्रोम्बिन एकत्र आल्यानंतर, फायब्रिनोजेन आणि थ्रोम्बिन एकत्र आल्यानंतर फायब्रिन तयार होतं. ओके, आणि फायब्रिन ही एक प्रकारची जाळी आहे. फायब्रिन काय आहे? एक प्रकारची काय आहे? जाळी आहे. तर ही सर्व प्रोसेस आहे. ओके, आणि ही सर्व प्रोसेस तेव्हा होणार आहे जेव्हा त्याला हवेच्या संपर्कात येणार आहे. जोपर्यंत हे सगळे ऍज it is बॉडीमधून जातात तो जर नॉर्मल, ते सगळे नॉर्मली बिहेव करतात. ओके, सो लास्ट स्टेजला काय तयार झालंय? फायब्रिन, आणि फायब्रिन ही जाळी आहे. सो रक्तामधून आपण बघितलं, रक्त असं आहे कोलाइड फॉर्म मध्ये आहे, ते नुसतं पातळ पाणी नाहीये, रक्त नाहीये, त्याच्यामध्ये काही भाग सॉलिड असा प्रेझेंट आहे आणि हे जे काही रक्ताचे जे सॉलिड्स आहेत हे सॉलिड्स भाग त्या जाळीमध्ये अटकायला लागतात. ओके, सपोज चहाची गाळणीमध्ये आपण घेऊया की चहाच्या गाळणीमध्ये जेव्हा आपण गाळताना चहा पावडर त्याच्यामध्ये अडकतीये आणि ती जर सर्व बाजूने अडकली तर आतला जो काही लिक्विड भाग आहे म्हणजे चहा आहे, जो लिक्विड पोर्शन आहे तो पुन्हा बाहेर पडू शकत नाही. इथे पण सेम त्याच पद्धतीने काय होतं, जे काही कोलाइड्स आहेत ते त्या फायब्रिन असणाऱ्या जाळीमध्ये टोटली अडकतात आणि ते अडकले गेल्यामुळे जो लिक्विड पोर्शन आहे तो सुद्धा बाहेर पडू शकत नाही. अशा पद्धतीने ब्लड क्लॉटिंग होतं, त्याला ब्लड क्लॉटिंग म्हणतात. ओके, याला रक्त गोठवणं असं म्हणतात. जी रक्त गोठवण्याची क्लॉटिंगची जी काही मेथड आहे त्याला कॅस्केडिंग असं म्हटलं जातं. ओके, तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल की पॅरेंट्स तुम्हाला कधी लहानपणी लागलं असणार तर पॅरेंट्स तिथे तुम्हाला दाबून धरतात. ओके, जिथे ठिकाणी समजा अंगठ्याने वगैरे दाबून धरतात, एक पाच एक मिनिटं दाबून धरल्यानंतर की ते नॉर्मल होऊन जातं, तुमचं रक्त निघणं थांबून जातं. म्हणजे काय की ही कॅस्कॅडिंग जी प्रोसेस आहे या प्रोसेसमध्ये आता मी तुम्हाला दोन मिनिटापूर्वी सांगितलं त्या पद्धतीने फायब्रिन तयार होतं. या पूर्ण प्रोसेसला कंप्लीट करण्यासाठी कमीत कमी चार मिनिटांचा कालावधी लागतो. चार मिनिटं इतका कालावधी या प्रोसेससाठी लागतो आणि तो एकदा कालावधी झाल्यानंतर तुमचं जे काही ब्लड क्लोटिंग आहे ते थांबायला लागतं. बऱ्याच पेशंटमध्ये आपल्याला बघायला मिळतं की हा जो काही ब्लड क्लोटिंगचा जो काही प्रकार आहे किंवा त्यांच्यामध्ये रक्त, हा तुम्ही पुन्हा बघितलेत की व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन के या ब्लड क्लोटिंगला खूप मदत करतं. ऍक्च्युली मदत करतं इन the sense की चलो व्हिटॅमिन ए चा रोल याच्यामध्ये आहे की ही प्रोसेस फास्ट करा. ते सगळ्यांना जाऊन सांगतो फास्ट फास्ट प्रोसेस करा, रक्त खूप मोठ्या प्रमाणात वाहत आहे समथिंग, सो ते मॅसेज करण्याचं काम करतं की ही प्रोसेस फास्ट व्हावी म्हणून. हा रोल आहे व्हिटॅमिन के चा. ओके, पण बऱ्याचदा काय होतं की बऱ्याचशा व्यक्तींमध्ये ब्लड कोटिंग डायरेक्टली होत नाही ऑटोमॅटिकली, त्यांच्यासाठी त्यांना मेडिकल हेल्प घ्यावी लागते. ओके, हिमोफिलिया नावाच्या आजारामध्ये हे आपल्याला बघायला मिळतं. बॉडीमध्ये आपण बघूया अजून एक पुढचा प्रकार बघूया. इथपर्यंत आपला टॉपिक संपलेला आहे, आपण अजून बघूया. अजून एक प्रोटीन असतं हेपेरिन. एक अजून एक प्रोटीन आहे हेपेरिन. हे प्रोटीन हे ब्लड क्लॉटिंगच्या अपोजिट काम करतं, that is anti clotting. Anti clotting म्हणजे ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये प्लेटलेट्स पासून फायब्रिन पर्यंत हे काय करतं की आम्ही रक्त गोठवण्याचं काम करू. ओके, पण हेपेरिन हे प्रोटीन आहे, हे सांगतं की नाही नाही रक्त नाही गोठवायचं आहे, रक्त गोठवायचं नाही. ओके, <clears throat> बघा ज्या वेळेला रक्त पूर्ण शरीरामध्ये गोठतंय किंवा कुठल्याही हवेच्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीये शरीरातून वाहताना, त्यावेळेला क्लॉटिंग झालं तर डेथ वगैरे होऊ शकते. Okay, that is brain haemorrhage असा जो काही आजार आपण ऐकलाय त्यामध्ये काय होतंय की ब्रेन हॅमरेज आपण जास्ती ऐकलंय इतरांपेक्षा. कुठल्याही नसां कुठल्याही ब्लड फ्लो मध्ये हे क्लॉटिंग होऊ शकतं, पण आपल्या केसा आपल्या मेंदूच्या जवळच्या ज्या काही केशिका आहेत त्यांची साईज प्रचंड छोटी आहे, त्याच्यामुळे ब्रेन हॅमरेज आपल्याला बघायला मिळतं. तिथे काय होतं की सेम पद्धतीचं ब्लडचं क्लोटिंग होऊन जातं. ओके, सो तसंच बॉडीमध्ये इतर ठिकाणी पण क्लोटिंग होऊ शकतं. सो अशा पद्धतीने जर त्यासाठी काम करतं anti clotting, that is heparin. Heparin कुठेही त्याला ब्लड क्लॉटिंग करू देत नाही. ओके, तर डायरेक्टली सपोज या चार हे दोन प्रोटीन्स आणि पूर्ण ही जी काही प्रोसेस आहे त्याच्यामध्ये जर यांनी म्हणजे थ्रिम्बोसाइट्स ब्लड प्लेटलेट्स, प्रोथ्रोम्बिन, फायब्रिनोजेन हे सगळे, कॅल्शियम अँड व्हिटॅमिन के हे सगळे एकत्र मिळून ब्लड क्लॉटिंग करत असतील, तर हेपेरिन डायरेक्टली त्याला कट करतो. हेपेरिन त्यांना कट करतो, शरीराच्या आतमध्ये कुठेही क्लॉटिंग होऊ देत नाही. पण जसं पण हवेच्या संपर्कात येतोय तर सपोज टू बी हेपेरिन जो आहे तो डाऊन होऊन जातो, की म्हणजे काय, तो तिथे त्याचा वर्क जे आहे, त्याचं जे काम आहे ते डायरेक्टली स्टॉप होतो. आणि त्यावेळेला त्याचं स्टॉप त्याचं काम स्टॉप झाल्यामुळे ह्या बाकी घटकांना ब्लड क्लोटिंग करणं सोपं जातं. ओके, धन्यवाद मित्रांनो. I think so तुम्हाला हा टॉपिक खूप चांगल्या पद्धतीने समजला असेल. असेच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.